आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिका शाळेत स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा प्रकल्प राबवला जात आहे. या प्रकल्पांतर्गत प्रथम टप्प्यात विद्यार्थ्यांची पटसंख्या आणि उपस्थिती वाढवण्यावर भर देण्यात आला असून आता महानगरपालिका विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर भर देणार आहेत आणि त्यासाठी आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून गुणवत्तेची पंचसूत्री प्रकल्प राबवला जात आहे.
या पंचसूत्री अंतर्गत किशोरी मेळावा, इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती, इयत्ता सातवीसाठी स्पर्धा परीक्षा, बालवर्ग ते नववीसाठी गुणवत्ता विकास समिती आणि अभ्यासगट स्थापन करणे आणि इयत्ता दहावीमधील विद्यार्थ्यांसाठी तज्ज्ञ व्यक्तींचं मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं जाणार आहे. या पंचसूत्री अंतर्गत पहिला उपक्रम किशोरी मेळाव्यामध्ये इयत्ता सहावी ते दहावीच्या मुलींचा मेळावा आयोजित केला जाणार असून यामध्ये विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स, शारीरिक आरोग्य, गुड टच बॅड टच, बालविवाहाचे दुष्परिणाम बाबत माहिती दिली जाणार आहे. इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी शाळेत जादा तासिका सुरू करण्यात आल्या असून या विद्यार्थ्यांसाठी हिवरा पॅटर्न आश्रमचे प्रसिद्ध संचालक यांचं मार्गदर्शन शिक्षकांना देण्यात आलंय आणि विद्यार्थ्यांसाठी मनपा स्तरावरून सराव परीक्षेचे सुद्धा नियोजन करण्यात आलंय. पंचसूत्रीमधील तिसरा उपक्रम नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला असून यामध्ये इयत्ता सातवीमधील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा आयोजित केली आहे.